सर्वांना नमस्कार. P M G educational channel तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण निष्ठा प्रशिक्षणांतर्गत मॉड्यूल क्रमांक नऊ त्यातील गतिविधी तीन व सहा ची प्रश्नोत्तरे आणि मुख्य प्रश्नोत्तरे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच इयत्ता पहिली ते चौथीचे शैक्षणिक व्हिडिओ आणि निष्ठा प्रशिक्षणाचे अपडेट पाहण्यासाठी तुम्ही P M G educational चॅनलच्या लोगोसमोरील ला सबस्क्राईब या लाल बटनावर क्लिक करून बेल आयकॉनवरील ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ लवकर पाहायला मिळतील.
आपण मॉड्यूल क्रमांक नऊ मधील गतिविधि तीन पाहूया. अपनी समझ की जांच करें. छात्र जोड़ के तथ्यों के साथ पूरी तरह से सहज है, जैसे एट प्लस फाइव, लेकिन यह नहीं जानता कि इस तथ्य को थर्टी एट प्लस फाइव समस्या के लिए कैसे बढ़ाया जाए। यहाँ कौन सी वैचारिक समझ को मजबूत करने की ज़रूरत है. तो यहाँ स्थानिक मान को क्लिक करूया आपण. इथं एकच क्वेश्चन आहे गतिविधी तीनमध्ये, सबमिट करूया आपण आणि इथे आपला तो क्वेश्चन बरोबर आलेला आहे. आता आपण मॉड्यूल क्रमांक नऊ त्यातील गतिविधी सहा पाहूया. अपनी समझ की जांच करें, त्यातील प्रश्नावली सोडवूया. सही विकल्प चुने. निम्नलिखित में से कौन सी विधि आप भिन्न अंकों का परिचय देने के लिए उपयोग करेंगे? तर या यापैकी आपण गतिविधी का उपयोग करना यावर आपण क्लिक करूया आणि इथे पहा एकच क्वेश्चन आहे, तो आपण सोडवलेला आहे आणि आपल्याला तो हे आपला प्रश्न बरोबर आलेला आहे.
आता आपण मॉड्यूल क्रमांक नऊ यातील शेवटची मुख्य प्रश्नावली पाहूया. इनमें से किसे गणित को आनंददायी बनाने की जरूरत नहीं है, तर केवल समस्याओं के बारे में छात्रों को बताना यावर क्लिक करूया. व्यंजन मल्टीप्लाई प्लस टू है, तर यापैकी किसी ज्ञात और अज्ञात संख्या के बीच का संबंध यावर आपण क्लिक करूया. निम्नलिखित में से कौन सा विकल्प सही नहीं है? गणित सिखाने में खेल का उपयोग किया जाता है, तर यातलं बच्चों की ऊर्जा और समय की बर्बादी के लिए यावर आपण क्लिक करूया. आणि इथे आता इथे खाली रेडली जे ऑप्शन दिसतं त्याच्यावर आपण जर पाहिलं तर इथे खाली खूप मोठा क्वेश्चन आहे, तो आपण वाचून त्याचं उत्तर आपण लिहिणार आहोत. तर या यावर आपण पूर्णांकावर क्लिक करूया. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, इनमें से कौन सा बयान सही नहीं है? गणित की पढ़ाई करते समय बच्चे सीखते हैं, तर यातील गणित बयानों को याद रखना यावर आपण क्लिक करूया. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे, गणित कक्षा में बच्चों को, तर आपल्यासमोर हे जे चार पर्याय आहेत मोठे आहेत ते चार पर्याय ते सगळे आपण वाचून गणित अवधारणाओं के बारे में उनके विचारों को पेश कर और चर्चा करना चाहिए यावर आपण क्लिक करूया. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, एक प्रासंगिक स्थिति पर काम करते हुए छात्र से उम्मीद है, तर हे जे चार पर्याय आहेत त्या चार पर्यायांपैकी आपण इनमें से शा शामिल गणितीय सिद्धांत की पहचान यावर क्लिक करूया.
पुढचा प्रश्न आहे गणित में से गणित में की गई गतिविधियाँ. तर हे जे चार पर्याय आहेत त्या चार पर्यायांपैकी आपण यावर छात छात्रों को खुशी से गणित की अवधारणाओं को ढूंढने के योग्य बनाती है, यावर आपण क्लिक करूया. पुढचा प्रश्न आहे प्राथमिक स्तर पर गणित सीखने के मूल्यांकन के लिए इस पर ध्यान दिया जाना चाहिए. तर हे जे पा चार पर्याय आहे तर बच्चे कैसे सीखते हैं यावर आपण क्लिक करूया. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे गणित यह विकसित करने में मदत नहीं करता. तर हे जे चार पर्याय आहेत त्या चार पर्यायांपैकी शारीरिक शक्ती यावर आपण क्लिक करूया. अशा प्रकारे दहा क्वेश्चन होते ते आपण दहाच्या दहा सोडवलेले आहे आणि इथे आपला स्कोर पण दहापैकी दहा मार्क्स आपल्याला त्याला पडलेले.